येवला पाटोदा मुख्य रस्त्यालगत असलेले धूळगाव या ठिकाणी गायकवाड वस्ती येवला पाटोदा रस्त्याच्या कडेला डाव्या उजव्या बाजूला गायकवाड वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याचे विद्यार्थ्यांना देखील, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना देखील मोठ्या प्रमाणात येण्या जाण्यासाठी त्रास सहन करावा लागत असल्याने ऐन पावसाळ्याच्या पाण्यामध्ये देखील मोठा चिखलाचा हा रस्ता शाळेतील मुलींना, विद्यार्थ्यांना, वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांना देखील मोठा त्रास सहन करावा लागत असल्याने या गायकवाड वस्ती मराठी शाळा परिसरातील हा रस्ता गेल्या 35 ते 40 वर्षापासून झाला नसल्याने ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध आणि या परिसरातील पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना देखील येण्या जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत असल्याने जिल्हा परिषद प्रशासन, पंचायत समिती याकडे लक्ष केंद्रित केव्हा करणार असा सवाल या परिसरातील सर्व नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. खड्ड्यांचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात वाढल्याने येण्या जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे.